काळी दौलत प्राथमिक आरोग्य केंद्रात मोकाट कुत्र्यांच्या व जनावरांच्या मुक्त संचार. महागाव तालुक्यातील काळी दौलत येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोकाट कुत्र्यांच्या व जनावरांच्या मुक्त संचार पाहायला मिळत असून रुग्णांचे आरोग्य धोक्यात आले आहे. काळी दौलतसह परिसरातील 38 गावातील गरीब व गरजू नागरिकांना मोफत व उत्तम उपचार मिळावे यासाठी शासनाने लाखो रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण केले. मात्र या आरोग्य केंद्रात सुविधांचा अभाव असून मोकाट कुत्रे रुग्णांचे बेडजवळ तसेच आरोग्य अधिकाऱ्यांचे कक्षासमोर झोपलेली असतात. तसेच गावातील मोकाट जनावरे मोठ्या प्रमाणात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रांगणात चरण्यासाठी येत असतात. या मोकाट कुत्रे व जनावरांमुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून निर्माण केलेले प्राथमिक आरोग्य केंद्र हे गरीब व गरजू माणसांचे आरोग्य सुधारण्यासाठी आहे की मोकाट कुत्रे व मोकाट जनावरांसाठी, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळणारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यावर जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी कडक कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहे.